हा माझा नाईट ड्रेस एकदम न्यू आहे. ॲक्च्युली बघून मग एकदम जुना झाला आहे, कारण मी जेव्हा जेजुरीवरून आलो ना, महाबळेश्वरचे सगळे कपडे त्याच्यामध्ये मी धुतलं तर हा पूर्ण व्हाईट कलर येलो झाला, कारण जेजुरीला गेलो हळदी लागते ना कपड्यांना, तर असं झालं. पण आजचा दिवस खूप चांगला होता. 1 ऑफ जानेवारी चांगला नव्हता, 2 ऑफ जानेवारी खूप चांगला होता. मग मला असं आता वाटायला लागलं कदाचित हे वर्ष खरंच खूप छान जाईल, कारण एक तर मी पुलआउट पण केवढ्या एकदम गोंडस पॅटर्नसाठी पुलआउट झाली की एक फ्लाईट ऑपरेट करा, एक फ्लाईटवर डेड हेडिंग या. मग जशी मी एअरक्राफ्टमधून निघाली ना, मी बघितलं की आमचा पार्किंग होता 30, which is like एकदम ते जिकडे अरायवल्स आहे ना त्याच्या एकदम समोरच आहे. तर आम्ही तिथून नेहमी काउंट करतो पार्किंग बे. आम्ही जिकडे एअरक्राफ्ट पार्क होतो ना, आम्ही काउंट करतो, अच्छा अच्छा एवढं चालायचं, एवढं चालायचं आहे. तर पार्किंग बे आमचा होता 30 एकदम समोर, तर चालाव पण नाही लागलं. मग मी कॉल केला तर हे बघायची मस्त चालली आहे. तर मी कॉल केला तर सायलिंकवाला बोलला की या, म्हणजे जे पण ट्रान्सपोर्ट होता तिथे गेली. तर तिथे गेल्या गेल्या मला पुन्हा सेकंड टाईम लगेच गाडी मिळाली. मग मी गाडीत बसली आणि मग मी घरी आली. आणि घरी आलो, इकडे रॉकीला कागदाचा तोडून तोडून फाडून फाडून कागद देते. तो त्याला फेकतोय खाली, त्याला एकदम ऑब्सेशन झालं. मीन छोटे छोटे ते केले ना आणि फेकले ना, तर ते असं तरंगत तरंगत खाली जातात ना पतंगासारखे, ते बघून त्याला खूप मजा येते, तर तो ते बघत बसतो. तर आता तेच, आता झोप येते खूप आणि आता दुपारी झोपेन 2-3 तास, पूर्ण 8 तासाची झोप तर होत नाही, लगेच झोप मोड होते. मग उठेन, काय ते खाईन पियेन, मग पुन्हा लवकर झोपायला ट्राय करेन.